हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. आज शेवग्याच्या शेंगाच्या झणझणीत रस्सा भाजी बनवणार आहे. तर साहित्य बघा काय काय लागतं. शेंगदाणे एकदम असे डाग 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 पड कडक कडक भाजून घ्यायचे. कोथिंबीर, खोबरं गॅसवर भाजून घेतलं खोबरं, कांदा पण गॅसवर भाजून घेतला आहे, टमाटर पण एक मोठंवालं गॅसवर भाजून घेतलं आहे. आणि हे अद्रक घेतल्यात दोन तुकडे, लसणाच्या चार पाकळ्या आणि ही शेंगदाणे कडक भाजून घेतल्यात. आणि शेंगा छिलून स्वच्छ धुवून ठेवून घेतल्यात. आता ही सर्व मसाला मिक्सरला वाटून घेते. आणि आणि हे तीन हिरव्या मिरच्या पण घेतल्यात आणि मसाला पण टाकणार आहे दुसरा, पण आज ही मिरच्या पण जास्त तिखट होण्यासाठी घेतल्यात, झणझणीत करायचं आहे ना आपल्याला म्हणून तीनच मिरच्या घेतल्यात. भाजून गॅसवर भाजून खोबरं, कांदा गॅसवर भाजून, टमाटर गॅसवर भाजून आणि शेंगदाणे एकदम कडक भाजा. कडक भाजलं तरच भाजीला चव येते. धनिया. चला आतून आता मिक्सरला वाटून घेऊया मसाला. चला तर मसाले वाटून घेतले सगळे, अद्रक, कोथिंबीर, कांदा, टमाटर हे सर्व हे वाटून घेतले. हे खोबरं वाटून घेतलं, भाजूनच घेतल्यात बरं का सगळं. आणि ही शेंगदाणे, ही हळद आणि हे आहे आपला काळा मसाला. खोबरं, धने सगळं टाकून पहिलंच वाटलेला असते मिरची मसाला. हे आहे घरकुल मस घरकुल मसाला आहे. ह्याच्यानं भाजी खूप टेस्टी होते. ही तर भेटत नाही, गावाला भेटतो, गावावरूनच आणले मी, गावाला गेले होते तेव्हा घरकुल मसाला छान असा. आणि हे सर्व मसाले आता आपल्याला टाकायचे आहेत भाजीत. पाणी गरम करून घेतले भाजीत टाकण्यासाठी, थंड पाणी नाही टाकायचं, टेस्टी येत नाही भाजीला. पाणी गरम करून घेतले, तेल टाकून घेते आता. दोन पळे दोन पळे आणि थोडीशी असं तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यावर सर्व मसाले टाकून घेते. आता हे वाटून घेतलेले मसाला टाकते, शेंगा टाकून घेते, हलवून घेते असं मसाला लागेपर्यंत छान.
सर्व मसाला टाकून घेतला वाटल्याला. आता मीठ पीठ टाकते. चांगला मसाला शेंगाला लागेपर्यंत हलवून घेते. गरम केलेलं पाणी टाकून घेते. आता हे मसाला देऊ मसाल्याचं भांडं देऊन घेतलंय त्याच्यातच. घरकुल मसाला पण टाकून घेते.
डैडी अपने गार्डन में खुदाई कर रहे हैं। Hello Jorge.
छान असं आता मसाला शेंगा शिजेपर्यंत शिजून मऊ होईपर्यंत आता कमी गॅस करून स्लो गॅसवर उकळून घेते आता भाजी. ज्वारीची भाकर पण बनवले त्याच्याबरोबर खायला भाजीबरोबर. ज्वारी ह्याच्या ज्वारी तांदूळ बाजरी मिक्स करून दळून आणलेली भाकर आहे, खूप टेस्टी लागते त्याच्याबरोबर. झाली पलटी करून ज्वारीची भाकर.
अपने पंपकिन बनाए। पैपा ने तो डैडी के अपने पंपकिन की चटनी बना दी।
भाकर पण झाली बघा तयार. झाली बघा झणझणीत चमचमीत शेवगा शेवग्याची रस्सा भाजी. चला तर मग बघा तुम्ही कर करून बघा, खूप टेस्टी होते. चला बाय.